शहापूर पोलीस सापगाव ग्रामस्थ यांच्या मदतीने जीवरक्षक दलाने राबवली गणपती बाप्पा विसर्जन मोहीम. शहापूर तालुक्यातील सापगाव गावाजवळ असलेल्या बास्ता नदी पात्रात दरवर्षी गणेशोत्सवामध्ये सार्वजनिक व घरगुती दीड दिवस, अडीच दिवस, पाच दिवस, सात दिवस ते गणेश चतुर्थी अकरा दिवसांच्या हजारो गणपती बाप्पांचे थाटामाटात विसर्जन केले जाते. अनेक वर्षापासून सापगाव व पंचक्रोशीतील तरुण गणपती बाप्पाचे विसर्जन करत असतात. मात्र यंदाच्या वर्षी शहापूर तालुक्यातील जीवरक्षक दलाच्या वतीने सापगाव गावातील ग्रामस्थ व शहापूर पोलिसांच्या मदतीने गणपती बाप्पा विसर्जन मोहीम सुरक्षितरित्या राबवण्यात आली. बास्ता नदी पात्रात गणपती बाप्पा बुडवताना कोणताही अनुचित प्रकार होऊ नये, एखादी घटना घडू नये याची खबरदारी घेत सुरक्षेच्या दृष्टीने जीवरक्षक दल सदस्यांनी सापगाव गावातील नवतरुण ग्रामस्थ व शहापूर पोलिसांच्या सहाय्याने लाईफ जॅकेट, दोन बोट यांच्या माध्यमातून नदीपात्रात गणपती बाप्पांचे विसर्जन केले. या विसर्जनावेळी शहापूर पोलिसांनी देखील सुरक्षेची जबाबदारी पार पाडत असताना बोटीतून गणपती बाप्पाचे विसर्जन केले. या गणेशोत्सवामध्ये जीवरक्षक दलाने या यशस्वी राबवलेल्या गणपती बाप्पा विसर्जन मोहिमेचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी बाप्पा.
आता सध्या हे जे जीवरक्षक टीम जे करते ना, ते कुठल्याही प्रकारचा अपघात न होता आज चांगल्या प्रकारे त्यांचं कार्य चालू आहे आणि ते स्वयंप्रेरणेने चालू आहे.
यावर्षी आपण निर्णय घेतला की गणपतीचं विसर्जन आपल्या जीवरक्षक टीमच्या माध्यमातून करायचं. त्याचा उद्देश एकच की ज्यावेळेस विसर्जनाला जातात एखादा अपघात होऊन एखादी व्यक्ती बुडते, ती टाळण्यासाठी जीवरक्षक टीमनी हा निर्णय घेतलेला आहे. ते सर्व सदस्य आपले ॲक्टिव्ह मेंबर जे असतात ते विसर्जनासाठी आलेले आहेत. त्यानंतर पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन, नगरपंचायतकडनं पण आपल्याला चांगलं सहकार्य मिळालेलं आहे.
आपण बघतोय दीड दिवस, अडीच दिवस, पाच दिवस, सात दिवस आणि आता अकरावा दिवस. जीवरक्षक टीमचे आम्हाला एवढी सपोर्ट झालेला आहे आणि एवढं उत्कृष्टरित्या गणपती विसर्जन झालेलं आहे आणि यांचा अविरत तोच प्रयत्न आहे की बाप्पाचं विसर्जन हे चांगल्या रीतीने व्हावं, त्यासाठी ह्या बोटी वगैरे ह्या सर्व गोष्टी त्यांनी अरेंज केलेल्या आहेत. खूप कौतुकास्पद आणि अभिमानास्पद बाब आहे ही की बंदोबस्त करत असताना बाप्पाचं विसर्जन करण्याची आम्हाला संधी मिळाली, खूप छान वाटतंय आणि ते आपल्या जीवनरक्षक टीमच्या माध्यमातून मिळाली. तुमचे आम्ही आभार मानतो. आणि तसेच आपले गावकरी मंडळी आहेत, सापगाव गावकरी मंडळ किंवा ग्रामपंचायत वगैरे यांनी चांगला सहभाग याच्यामध्ये नोंदवला आणि आज आपण बघतोय उत्कृष्टरित्या आपण बाप्पाचं विसर्जन करतोय.